हॅलो फ्रेंड्स, संजीवनीच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय टेस्टी अशी काळ्या घेवड्याची भाजी, जी दिसायला खूपच सुंदर दिसते, तेवढी खायला देखील टेस्टी लागते. जर तुम्ही या पद्धतीने बनवले तर नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर आपण याची रेसिपी पाहूया. सर्वप्रथम आपण हे काळे वाल घेतले आहे. तसेच वाटण्यासाठी मी कोथिंबीर, आलं, लसूण, ओलं खोबरं आणि मिरच्या देखील घेतल्या आहे. सर्वात प्रथम आपण हे वाल सोलून घेऊयात. पहा, आपले वाल सोलून झालेले आहेत सर्व. खूप सुंदर दिसत आहे, त्याचा कलर खूपच सुंदर दिसतोय. आता ह्याला आपण वॉश करून घेऊया. आता आपण कुकरमध्ये याच्या दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. जास्त शिट्ट्या नाही करायच्या, जास्त शिट्ट्या केल्या तर गाळ होऊ शकतो. ओले असल्यामुळे दोन शिट्ट्या केल्या की बास होतात. थोडं अगदी चव जाऊ जाऊ नये म्हणून थोडंसं मीठ घातलं आहे मी याच्यात. दोन शिट्ट्यांनंतर आपले वाल परफेक्टली शिजले आहेत. पहा, तुम्ही पाहू शकता कसे शिजलेत. आता आपण वाटण वाटून घेऊया. त्याच्यासाठी मिरच्या घेतल्या, लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटण रेडी झालेलं आहे. गॅसवर एक कढई तापायला ठेवायची. त्याच्यामध्ये एक ते दोन पळ्या तेल घालायचं. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि हिंग, कढीपत्ता छान तडतडून द्यायचा. त्याच्यानंतर हे आपण वाटण वाटलेलं आहे ते घालायचं आणि छान परतून घ्यायचं. हळद देखील घालायची. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची.
छान तेल सुटले की आपण याच्यामध्ये वाल घालायचे आहेत. त्याच्यामध्ये जेवढं पाणी आहे तेवढं पाणी घालायचं आणि थोडंसं वाटण वाटलेलं भांड्याचं थोडं पाणी आहे ते टाकायचं आणि छान उकळी देऊन शिजून द्यायचं. ॲक्च्युली ते शिजलेलेच आहे, पण पाच मिनटं आपलं उकळून द्यायचं, जेणेकरून त्यातलं एक्स्ट्रा पाणी आटून जाईल. आपण कोथिंबीर देखील टाकलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आपण सर्व करू शकता बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम भाजी लागते, अगदी सोपीशी रेसिपी आहे, पण तुम्ही जर या पद्धतीने वालाची भाजी केली ना नक्कीच टेस्टी होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.